चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, shingare GS academy या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. चला, माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का? पटपट पटपट लाईव्ह या. क्लिअर? आवाज माझा तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे बोर्डवर लिहिलेलं आहे ते व्यवस्थित दिसतंय का? ठीक आहे. चला, आज महत्त्वाच्या दोन अनाऊन्समेंट तुमच्या समोर करतोय. चला पटपट क्लिअर, ओके. चला, आशू, स्वप्ना, किशोर आहे, आशिष आहे. क्लिअर करायची सुरुवात. लक्षात घ्या, करंट अफेअरची मागच्या आपण एक 15-20 दिवसापासून करंट अफेअर पूर्ण 6 महिन्याचं पिंजून काढत आहोत आणि पूर्ण परीक्षेसाठी, म्हणजे तुम्ही परिचरची police bharti ची परीक्षा द्या किंवा MPSCची परीक्षा द्या, त्या लेवलला आपण ते करंट अफेअर घेतलेलं आहे. त्यामुळं करंट अफेअर तुमचं याच्यानंतरसुद्धा येणारी DMER परीक्षा असेल, त्याच्यानंतर KDMची परीक्षा असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याच्यानंतर कंबाईन मेन परीक्षा असेल, त्याच्यानंतर राज्यसेवा परीक्षा असेल, येणारी कंबाईन प्री पेपर असेल त्याची परीक्षा असेल, या सगळ्यांचा तुमचा सराव व्हावा म्हणून पहिली सर्वात मोठी अनाऊन्समेंट, आपण 4 तारखेला जानेवारी ते ऑगस्ट 2025ची करंट अफेअरचा 12 तासाचा एक महाक्लास किंवा मास्टर क्लास आपण घेऊन येणार आहे. वेळ याच्यासाठी कन्फर्म नाही केली की थोडंसं नेटवर्क वगैरे सगळं व्यवस्थित बघून वेळ मी तुम्हाला 3 तारखेला किंवा लिंक ज्यावेळेस तयार होईल 2 किंवा 3 तारखेला तेव्हा वेळ कळेल की 9 ते 9 घ्यायचं किंवा सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत घ्यायचं. तर ही लिंक तुम्हाला 3 तारखेला यूट्यूबच्या या चॅनलवर मिळून जाईल. जे मुलं प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत, पहिल्यांदा आलेत, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर येईल. जानेवारी ते ऑगस्ट म्हणजे जवळपास 8 महिन्याचं महामॅरेथॉन जे आहे, 8 महिने हे महामॅरेथॉन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल 4 तारखेला. इथं मी लिहितोय 4 सप्टेंबर. वेळ याच्यामुळं सांगत नाही की कनेक्टिव्हिटी 12 तास सलग असावी लागेल, त्यामुळे 2 किंवा 3 तारखेला लिंक तयार होईल तेव्हा तुम्हाला त्याची वेळ कळेल. ठीक आहे. हा सगळ्या परीक्षांसाठी करंट अफेअरचं हे सेमिनार महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे नक्कीच तुम्ही कंडक्ट करा. दुसरी सर्वात मोठी अनाउन्समेंट सर, दुसरी सर्वात मोठी अनाउन्समेंट मित्रांनो, आपण करंट अफेअर्सचा म्हणजे बऱ्याच जणांचे मेसेज यायचे की सर प्रॉपर डेडिकेटेड कोर्स तुम्ही घेऊन या, तर आपण आजपासून करंट अफेअरचा एक नवीन डेडिकेटेड कोर्स आणलेला आहे. तुम्हाला सर मग यूट्यूबला तुम्ही घेणार नाही का करंट अफेअर? यूट्यूबला मी करंट अफेअर घेणार आहे. मात्र हा जो कोर्स आहे, मी काय म्हटलं, डेडिकेटेड, पूर्ण सर्वकष तुमचं करंट अफेअर इथं पूर्ण झालं पाहिजे. त्यासाठी ही दुसरी अनाउन्समेंट, केवळ 99 रुपयामध्ये 10 सप्टेंबरपर्यंत लॉन्चिंग ऑफरमध्ये करंट अफेअरचा कोर्स आपण उपलब्ध करून देत आहोत. याच्यामध्ये काय असेल हे जेव्हा मी सांगेल तेव्हा ही फीस तुम्हाला काहीच वाटणार नाही. ही याच्यासाठी फीस ठेवली की जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा झाला पाहिजे म्हणून. आता या करंट अफेअरच्या 99 रुपयाच्या कोर्समध्ये याच्यासाठी काय करावं लागेल, याच्यासाठी आपलं ॲप आहे shingare GS academy, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक मिळून जाईल, तिथं जा. त्याच्यामध्ये त्या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या कोर्समधले कंटेंट लक्षात येतील. या कोर्समध्ये काय काय आपण घेणार आहेत, 99 रुपये केवळ त्याची फीस आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे आणि हा कोर्स 1 ते 10 सप्टेंबरपर्यंत केवळ 99 रुपयामध्ये, त्याच्यानंतर त्याची रेग्युलर प्राइस असेल. याच्यामध्ये काय काय आहे, याच्यामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचा भाग आहे, पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हा सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आहे. मी म्हटलं ना, MPSC असो किंवा तुमची पोलीस भरतीपर्यंत परीक्षा असो, सगळ्यांसाठी उपयुक्त कोर्स, कारण तेवढं आपण त्याच्यामध्ये घेतलेले. दुसरं, याच्यामध्ये जानेवारी ते डिसेंबरपर्यंतच्या सर्व करंट अफेअरचा समावेश असेल. आता याचे दोन भाग केले आपण, जानेवारी ते डिसेंबरपर्यंत, एक जून ते जानेवारी ते जूनपर्यंतचा एक पहिला भाग, जाने ते जून हे पहिलं फोल्डर तुम्हाला दिसेल. जानेवारी ते जून मधले जेवढेही करंट अफेअर आहेत याचे मंथली, म्हणजे जानेवारी महिन्याचं डेडिकेटेड असलेलं 2 ते 3 तासाचं करंट अफेअर, त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्याचं 2 ते 3 तासाचं करंट अफेअर, हे पहिल्या 6 महिन्याचं या 6 महिन्यामध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं फोल्डर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल, ते फोल्डर असेल जुलै ते डिसेंबरपर्यंत. आता जुलै ते डिसेंबर या फोल्डरमध्ये काय काय असेल, जुलै ते डिसेंबर या फोल्डरमध्ये प्रत्येक आठवड्याचे करंट अफेअर असतील. जसं की जुलै फोल्डर दिसलं, जुलै फोल्डरमध्ये 1 ते 7 म्हणजे लेक्चर याचे सुरू होतील 11 तारखेपासून. 1 ते 7 जुलैच्या करंट अफेअरचं एक लेक्चर, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर 7 ते 14 जुलैच्या करंट अफेअरचं एक लेक्चर, त्याच्यानंतर 14 ते 21 जुलैच्या करंट अफेअरचं एक लेक्चर आणि 21 ते पुढे 30-31 जुलैपर्यंतच्या करंट अफेअरचं एक लेक्चर. आता हे जे झाले 4 लेक्चर, 4 लेक्चरची लेंथ 1 तासाच्या पुढंच 1, 1.5, 2 तासापर्यंत असू शकते. हे 4 लेक्चर झाल्यानंतर संपूर्ण जुलै महिन्याचं एक डेडिकेटेड 2 ते 3 तासाचं लेक्चर परत येईल, जे तुमचं सगळ्या जुलै महिन्याचं रिव्हिजन करून घेईल. असं प्रत्येक महिन्याचं, जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, एवढं सगळं याच्यामध्ये. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या कोर्सची व्हॅलिडिटी 6 महिन्याची आहे. 6 महिन्यापर्यंत तुम्ही मागचेही आणि सध्याचे लेक्चर पाहू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक आठवड्याचे, आता मी सांगितलं तसं आठवड्या आठवड्याचं, कधी जुलैपासून पुढं आणि जानेवारी ते जुलैपर्यंत प्रत्येक महिन्याचा म्हणजे मंथली करंट अफेअर, याच्यामध्ये मंथली करंट अफेअर 2 ते 3 तासाचा असेल. छोटे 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 मुद्देसुद्धा याच्यामध्ये तुमचे मी कव्हर करून घेणार आहे. तिसरं महत्त्वाचं आहे, तिसरं महत्त्वाचं इथं तुम्हाला पाहायला मिळतं पुन्हा मंथली रिव्हिजन, जे आता मी सांगितलं 50+ टेस्ट, म्हणजे याच्यामध्ये करंट अफेअरच्या तुम्हाला 50 टेस्ट उपलब्ध असणार आहेत, ज्या टेस्ट तुमचं पुन्हा रिव्हिजन करून घेणार आहेत. क्लिअर? पुन्हा रिव्हिजन करून घेणार आहेत. हा परत हा एक प्रश्न की ज्यांनी GS batch घेतली त्यांना करंट अफेअरचा कोर्स घ्यावा लागेल का? तर उत्तर आहे हो, कारण GS बॅचमध्ये आपण करंट अफेअर फक्त घेतलंय, याच्यामध्ये डिटेल डेडिकेटेड, कारण GSमध्ये हे जर उपलब्ध करून दिलं तर लेक्चरची संख्या भरपूर होईल, बाकी सिलेबस माझा कव्हर होणार नाही. आणि 99 रुपये काय फीस आहे त्याची, 99 रुपये तुम्ही देऊ शकता. क्लिअर? कोणी देऊ शकतं 99 रुपये, असं काही नाही. skeducation ॲपवर कोर्स नाही, नवीन ॲपवर कोर्स आहे shingare GS अकॅडमीवर, त्यामुळे करा ते ॲप डाउनलोड, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढे याच्या नोट्ससुद्धा उपलब्ध आहेत. आता याच्या नोट्स 2 फॉर्मॅटमध्ये, म्हणजे मी विचार करतोय की हँड रिटर्न फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुम्हाला मी उपलब्ध करून देईल, आणि म्हणजे शक्य लवकर झालं तर, पण असं म्हणणं की सर दिलं नाही. दुसरं PDFच्या स्वरूपामध्ये, PPTच्या स्वरूपामध्ये, प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये सुद्धा याच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध असतील. आणि अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, कितीही वेळा तुम्ही या बॅचमधले लेक्चर पाहू शकता. क्लिअर? 3 सप्टेंबरला लेक्चर नाही घेऊ शकत मी, 4 सप्टेंबरला 12 तासाचं सेमिनार होईल. ठीक आहे, हे लक्षात घ्या. समजली? ही बॅच जी आहे केवळ 99 रुपयाला 10 सप्टेंबरपर्यंत. 10 सप्टेंबर नंतर या बॅचची मूळ फीस 299 असेल, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, चला एक तरी मॅरेथॉन घ्या म्हणून म्हणलो होतो, बरोबर आहे, म्हणून तर मॅरेथॉन आपण घेतोय. त्यामुळं अशा पद्धतीच्या दोन अनाउन्समेंट. पहिली जी अनाउन्समेंट मी केली ही म्हणजे मॅरेथॉनची मास्टर क्लास असणार आहे आपला. कधीपासून? तर जानेवारी ते ऑगस्टच्या 8 महिन्याचा मास्टर क्लास आपला 4 सप्टेंबरला सुरू होईल. आज त्याच्यामुळं करंटचं लेक्चर नाही, याच्यावर आता तुम्ही भर द्या. ऑगस्ट, जुलै आणि बाकीचे सगळे महिने, ठीक आहे, जून, त्याच्यानंतर असं मागं मागं, ठीक आहे. रामदास सर 5 तारखेपासून त्याच्यामध्ये हिस्ट्रीचे लेक्चर सुरू होतील. सध्या करंटचे लेक्चर सुरू आहेत म्हणून हिस्ट्रीचे थांबले होते. क्लिअर? लॉन्च कधी होणार आहे? कोर्स लॉन्च झाला आहे, ॲपमध्ये कोर्स लॉन्च झाला आहे. Shingare GS academy app download करा, त्याच्यामध्ये हा कोर्स दिसेल, काही त्याच्यामध्ये व्हिडिओ आहेत. आणि 11 तारखेपासून या कोर्समध्ये रेग्युलर मी जसं तुम्हाला म्हटलं या पद्धतीचे व्हिडिओ यायला तुम्हाला सुरुवात होईल. या पद्धतीचे, कुठे गेलं ते?
या पद्धतीचे 1 ते 7 दिवसाचे, 1 ते 7 जुलै, त्याच्या अगोदर सुद्धा होतील, मात्र 11 तारखेपासून मी देतोय, कारण अगोदर काही माझे काम आहेत नोट संदर्भात, ते मी पूर्ण करतोय. ठीक आहे, चला, धन्यवाद धन्यवाद. आता जे मुलं प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत, हे सगळं तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा. तुमचे मित्र कोणी असतील त्यांना पाठवून द्या. 99 रुपयामध्ये करंट अफेअरचा वार्षिक कोर्स, याच्यामध्ये मी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत पूर्ण घेणार आहे. डेडिकेटेड कोर्स ते नावच त्याला दिले मी. यूट्यूबवर सुद्धा लेक्चर होतील करंटचे, मी नाही म्हणत नाही, यूट्यूबवर सुद्धा मी घेणार आहे. डेडिकेटेड नाव जे आहे, 99 रुपये काही नाही, कोणीही भरू शकतं. चला चला, तर या ठिकाणी आज आपण इथं थांबूया. आज करंट अफेअरची जी सेशन आहे आज नाही, डायरेक्टली आता आपण भेटणार आहोत 4 तारखेला 12 तासाच्या मॅरेथॉन सेशनमध्ये. जे मुलांनी लाईक केलं नाही, लाईक करा आणि प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इकडचं इथं इकडचं.